नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे उडदाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली चार क्विंटल जास्तीचा दर आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार नऊशे रुपये क्विंटल. जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती खामगाव या ठिकाणी आवक आलेली एकशे शहाण्णव क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. जात आहे हायब्रिड उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली तेहतीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. जाते काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती अक्कलकोट या ठिकाणी आवक आलेली एकशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे आठ हजार दोनशे बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये क्विंटल. जाते काळा उडीद.